ए अरे, कृष्णा नाही आला, 2-3 दिवस झाला राव तो.
अरे कृष्णा, अरे काय तुम्ही त्या कृष्णाच्या नादी लागताय? तुम्हाला माहितीये का तुमच्या मागे काय काय बोलत असतो तो? अरे त्या दिवशी तो काय बोलत होता माहितीये का? ते म्हणला, अरे काय फक्त कामासाठी जातोय म्हणला, तिथं आपलं काम भागून घेतोय त्यांच्याकडनं, तिथं असतात. आणि तो म्हणत होता ते अक्रम भाऊ काय दुकान सोडून येत नाही. रोहिदास भाऊ एवढं चांगलं तुम्ही म्हणता त्याला, तर तो म्हणत होता काय ते रोहिदास भाऊ डायलॉगच नीट घेत नाही, आपलं फक्त मी कामासाठी वापरतोय, तुमच्याबद्दल पण वाईट बोलत असतो आणि तुझ्याबद्दल तर तुलाही त्याचं गुणगान गात असतो, तुझ्याबद्दल तर फार काडीच पेटवत होतो माग. आणि तुम्ही परत करा कृष्णा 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 कृष्णा.
होय, असं आहे का? वाटलं नव्हतं राव तो असा असेल.
ए, आला रे आला कृष्णा.
काय विषय भाऊ, आज कुठली व्हिडिओ करायची? अरे अय भाऊ, काय झालं? ए अय अक्रम, अय रोहिदास भाऊ.
ए ए अरे जाऊ दे ना त्यांना, चाललेत ना. तू बघितलं ना तू आल्यावरती कसे गेले ते ना, त्यांना कळायला पाहिजे का ना आपला मित्र आलाय. आणि तुझ्या मागे काय काय बोलत असतात तुला माहिती का?
काय?
अरे म्हणत होते काय ते रील स्टार कृष्णाला रील स्टार झाला म्हणून लय घमंड आलाय नाही का, दोन दोन तीन तीन दिवस येत नाही, आधी यायचं बरोबर, आता थोडे रील पळायला लागले की येत नाही, आमचा फक्त वापर करून घ्यायला येतो, असं तसं तुझ्या मागे बोलतात ते. आणि तू आले आले तुला बोलले पण नाही, निघून गेले, आणि तू अजून म्हण थांब थांब म्हणून.
भाऊ एक मिनिट, या काय असं ना इथले इथं समोर समोर मिटवतो मी. अय भाऊ, अय अय ए अरे काय झालं, काय विषय, असं का चालले तुम्ही? मी आल्यावर कोण काय बोलले का माझ्याबद्दल? अरे काय असं ते आपण सॉर्ट आउट करून घेऊ. हा अय प्रभू, अरे इकडे रे 2 मिनिटं.
अरे काय झालं?
भाऊ, तू आत्ता मला म्हणला की अक्रम भाऊ तुझ्याबद्दल असं असं बोलले, हा काय आहे?
थांब, ते जाऊ दे, तू काय बोलला आमच्याबद्दल ह्याच्याकडे ते सांग पहिलं.
अय मी कधी काय बोललो रे?
अरे काय नाही काय नाही, एवढं काय नाही, चालले होते ना तुम्ही, जावा जावा, काय विषय नाही, नॉर्मल आहे.
जावा जावा नाही, थांब.
अरे तू आता बोलला राव की अक्रम भाऊ माझ्याबद्दल असे बोलले, हा, आणि आता अक्रम भाऊ बोलतात की तू ह्याच्यापाशी बोलला की मी काहीतरी बोलले ह्यांना, काय विषय हा?
मी कधी बोलणार तुला काय?
अरे
आमच्यामध्ये काय लावालावी करतो काय? गैरसमज झाला होता ना.
अरे काय नाही, जे काय असेल ते मिटून घ्या ना, एवढं काय भांडणं करण्यासारखं नाही त्याच्यात, नॉर्मल गोष्टी आहे त्या, बोलून मिटून घेऊ.
अरे तुझ्या सारख्या माणसांमुळे ना आमच्या सारख्यांमध्ये भांडणं लागतात. प्रत्येक ग्रुपमध्ये तुझ्यासारखा एखादा असतोच जो फूट पाडतो मित्रांमध्ये. चल, तुझ्यासारखे मित्र नको आम्हाला. भाऊ, अशी कोणती